श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आषाढी एकादशीपासून तर कार्तिकी एकादशीपर्यंत आपण Chaturmas पाळत असतो. या चातुर्मासामध्ये आपण नियम तर पाळत असतोच, पण या चातुर्मासामध्ये खूप प्रकारची व्रतसुद्धा केली जातात. या चातुर्मासामध्ये जी महिला हे व्रत करते तर त्या महिलेच्या आयुष्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी येतात. म्हणजे तुम्ही सौभाग्यवृद्धीसाठी व्रत करू शकता, लक्ष्मी प्राप्तीसाठी व्रत करू शकता किंवा इतर काही गोष्टींसाठी सुद्धा व्रत करू शकता. आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारची व्रतं जी आहे ती या चार महिन्यांमध्ये केली जातात. त्यापैकीच एक आहे ते म्हणजे स्वस्तिक व्रत. आता हे स्वस्तिक व्रत का केलं जातं, तर भगवान विष्णूंच्या पूजनार्थ स्वस्तिक व्रत हे केलं जातं. स्वस्तिकाला चार भुजा आणि चार भुजा ज्या आहेत म्हणजे महाविष्णूंचे चार हात मानले जातात. विश्वातील प्रत्येक देशामध्ये प्राचीन काळापासूनच स्वस्तिकाचं महत्त्व आहे. स्वस्तिक हे शांती, समृद्धी आणि मांगल्य यांचे प्रतीक आहे. जेव्हा Chaturmas सुरू होतो तर यावेळी भगवान विष्णू चार महिन्यांसाठी शेषनागावरती झोपी जातात आणि चार महिन्यांसाठी अख्ख्या विश्वाचा कारभार जे आहे ते भगवान शिव बघत असतात. भगवान शिवांचे सुद्धा खूप सारे व्रत या कालावधीमध्ये केले जातात आणि स्वस्तिक व्रत जे आहे ते आपण सर्वच देवतांसाठी करत असतो. तर स्वस्तिक व्रत कसं करायचं आहे, कोणते नियम आहेत किंवा किती वेळ लागतो, ही सर्वच माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. स्वस्तिक हे शांती, समृद्धी आणि मांगल्याचं प्रतीक आहे. अनेक सौभाग्यवती चातुर्मासामध्ये स्वस्तिक व्रत करतात. या व्रतामध्ये काय करायचं आहे किंवा पूजा कशी करायची आहे, सकाळी आपण उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपण ज्या पद्धतीने देवतांची पूजा करतो त्याच पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. हे व्रत जे आहे तुम्ही जर स्वस्तिक व्रत करायचं ठरवणार असाल तर ते तुम्ही चातुर्मासामध्ये कधीपासूनही सुरू करू शकता आणि चातुर्मासाचा शेवटचा दिवस म्हणजे कार्तिकी एकादशीच्या दिवशी या व्रताचं उद्यापन तुम्ही करू शकता. आता तुम्हाला जेव्हा हा व्हिडिओ मिळेल तेव्हापासून तुम्ही व्रताला सुरुवात केली तरीसुद्धा चालेल आणि तुम्हाला शक्य असेल व्हिडिओ लवकर मिळाला तर आषाढी एकादशीपासूनच तुम्ही ह्या व्रताला सुरुवात करू शकता. तर याच्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, तुमच्या तुम्हाला एक पाट लागणार आहे आणि या पाटावरती आपल्याला एक कुंकवाने आणि एक हळदीने अशा पद्धतीने दोन स्वस्तिक काढायचे आहे. आता कुंकवामध्ये तुम्ही गंगाजल मिक्स करू शकता किंवा दूध मिक्स करू शकता किंवा गुलाबजल मिक्स करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही पाटावरती पहिले हळदीने स्वस्तिक काढा, त्याच्यानंतर कुंकवाने स्वस्तिक काढा. दोन स्वस्तिक काढायचे आहे आणि दोन्ही स्वस्तिकच्या कडेला आपल्याला दोन रेषा ज्या आहेत त्या ओढायच्या आहेत आणि या स्वस्तिकांची आपल्याला हळद कुंकू अक्षदा फूल वाहून पूजा करायची आहे. असं नित्य नियमाने आपल्याला रोजच्या रोज करायचं आहे. चातुर्मासामधल्या प्रत्येक दिवशी आपल्याला हे करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल मध्येच मासिक धर्म येतो किंवा मग मध्येच सुतक आलं तर अशा कालावधीमध्ये आपण काय करावं? मध्येच जर मासिक धर्म आला किंवा सुतक आलं तर तो कालावधी सोडून तुम्ही परत या व्रताला जी आहे ती सुरुवात करायची आहे. कुठे जर बाहेर जायचं असेल तरीसुद्धा तुम्ही हे व्रत जे आहे ते दोन दिवस नाही केलं, दोन दिवस पूजा करणं नाही शक्य झालं तरीसुद्धा हरकत नाही, पण जेवढे दिवस शक्य होईल तेवढे दिवस स्वस्तिक काढून आपण पूजा करायची आहे. आदल्या दिवशी काढलेलं स्वस्तिक दुसऱ्या दिवशी पाण्याने स्वच्छ करा. पुन्हा दोन स्वस्तिक जे आहेत एक हळदीने एक कुंकवाने अशा पद्धतीने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. हेच तुम्ही रांगोळीने सुद्धा, पांढरी जी रांगोळी असते तिने सुद्धा हे स्वस्तिक जे आहे ते तुम्ही काढू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला स्वस्तिक काढायचं तर समजलं आहे. त्या स्वस्तिकची आपल्याला रोज पूजा करायची आहे. हे काढण्यासाठी अगदीच आपल्याला पाच ते दहा मिनिटांचाच वेळ लागणार आहे, पण याच्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी नेहमी स्थिर राहते आणि त्याचबरोबर आपलं सौभाग्य त्याचीसुद्धा वृद्धी होत असते. चातुर्मासामध्ये मंदिरात भगवंताजवळ स्वस्तिक आणि अष्टदळाची रांगोळी काढणाऱ्या स्त्रीला वैधव्याची भीती राहत नाही, भय राहत नाही असं पद्मपुराणामध्ये म्हटलं आहे. त्याचबरोबर आपण घराच्या उंबरठ्यावरती सुद्धा स्वस्तिक काढत असतो, तर आपण या चातुर्मासामध्ये घराच्या उंबरठ्यावर सुद्धा स्वस्तिक काढायचं आहे. या स्वस्तिक काढण्यामागे आपली काय सद्भावना असते, तर देवा माझ्या घरामध्ये जे काही अन्न, वस्त्र इत्यादी वैभव येईल ते पवित्र राहू दे. अधर्माने प्राप्त केलेले वैभव जीवनात अनर्थ निर्माण करते. बाहेरून हसरे पण आतून रडते जीवन मला मान्य नाही. म्हणून सर्व अनिष्ट गोष्टी घराबाहेर राहून घरामध्ये मांगल्य नांदावे यासाठी मी हे स्वस्तिक रेखाटत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला स्वस्तिक जे आहे ते काढायचं आहे. स्वस्तिकचा अर्थ काय, तर स्वस्तिक म्हणजे चांगले, कल्याणमय, मंगल आणि अस म्हणजे काय, सत्ता, अस्तित्व. स्वस्ती म्हणजे कल्याणाची सत्ता, मांगल्याचे अस्तित्व आणि त्याचे प्रतीक म्हणजे स्वस्तिक. धर्मशास्त्रामध्ये स्वस्तिकाच्या बद्दल असं सांगितलं जातं की स्वस्तिकाच्या चार भुजा म्हणजे भगवान महाविष्णूंचे चार हात. भगवान विष्णू आपल्या चार हातांनी चार दिशांचे पालन करतात. भगवंताचे चारही हात मला सहाय्य करणारे आहेत, तशात चार दिशा मला माझ्या कार्यक्षेत्राची कक्षा सांगतात. स्वस्तिक म्ह स्वस्तिक म्हणजे एक उभी रेषा आणि त्याच्यावर तेवढ्याच लांबीची दुसरी आडवी रेषा ही स्वस्तिकाची मूळ आकृती. उभी रेषा ही ज्योतिर्लिंगांचे दर्शन आहे. ज्योतिर्लिंग हे विश्वाच्या उत्पत्तीचे मूळ कारण आहे, तर आडवी रेषा ही विश्वाचा विस्तार दाखवते. ईश्वरानेच हे विश्व निर्माण केले आणि देवतांनी स्वतःची शक्ती खर्च करून त्याचा विस्तार केला, असा स्वस्तिकाचा भावार्थ आहे.
स्वस्तिक हे भारतीय संस्कृतीचे अजोड प्रतीक आहे. कोणत्याही मंगल कार्याच्या आरंभी एक मंत्र म्हटला जातो. स्वस्तिन इंद्रो वृद्धश्रवा, स्वस्तिन पूषा विश्ववेदा, स्वस्तिन साक्षो अरिष्टनेमी, स्वस्तिन बृहस्पतिर्दधातु. महान कीर्तिवान इंद्र आमचे कल्याण करो, विश्वाचा ज्ञानस्वरूप पूषादेव आमचे कल्याण साधो, ज्याचे शस्त्र अतूट आहे असा भगवान गरुड आमचे मंगल करो, असा या श्लोकाचा अर्थ आहे. फक्त भारतातच नाही तर विश्वातील अनेक देशांमध्ये प्राचीन काळापासून स्वस्तिकाचं महत्त्व आहे. असे सुमंगल स्वस्तिक आपल्या दारामध्ये रेखाटून भगवान विष्णूंचे आपण स्मरण करायचं आहे. हे स्मरण करताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आता तुम्ही हे स्वस्तिक व्रत जे आहे ते जर करत असाल तर आपल्याला आपल्या देवघरामध्ये हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि आपला जो मुख्यद्वार आहे तिथेसुद्धा तुम्ही हे स्वस्तिक काढू शकता. हळदी कुंकवाने काढणं शक्य असेल तर तिथेसुद्धा तुम्ही काढू शकता आणि नसेल शक्य तर तुम्ही रांगोळीने हे स्वस्तिक जे आहे ते काढू शकता. कारण चातुर्मासामध्ये तुमच्या घरामध्ये घराच्या मुख्यद्वारावरती प्लास्टिकचे स्वस्तिक म्हणा, लक्ष्मीची पावलं म्हणा चिपकवलेली असली तरीसुद्धा आपल्याला पांढऱ्या रांगोळीने स्वस्तिक आणि लक्ष्मीची पावले जी आहेत ती नक्की काढायची आहेत. आता हे व्रत करण्यासाठी काही अटी आहेत का? तर हे व्रत करण्यासाठी कोणत्याही प्रकारच्या अटी नाहीत. फक्त सकाळी आंघोळ करायची आणि त्यावेळी आपल्याला हे स्वस्तिक जे आहे ते काढायचं आहे. आता खूप घाई गडबड असेल, कधीतरी आपल्याला शक्य नसेल तर हे स्वस्तिक व्रत कसं पूर्ण करायचं? तर अगोदरच्या दिवशी जे स्वस्तिक काढलेलं आहे त्याच स्वस्तिकाची तुम्ही दुसऱ्या दिवशीसुद्धा पूजा करू शकता. असं काही नाही की रोज तुम्ही ते पुसा आणि पुन्हा ते बनवाच. तुम्हाला जर शक्य नसेल तर एक दिवस काढलेलं स्वस्तिक त्याची दुसऱ्या दिवशीसुद्धा तुम्ही पूजा करू शकता. याचं उद्यापन कसं करायचं? स्वस्तिक व्रताचं उद्यापन हे कार्तिकी एकादशीला करायचं. एखाद्या सुवासिनी स्त्रीला आपण घरी बोलवायचं आहे आणि त्या स्त्रीचा योग्य असा मानपान करायचा आहे. या व्रतासाठी कोणत्याही प्रकारचा उपवास करायचा नाही आहे किंवा काहीच गोष्टी ज्या आहेत, काहीच नियम जे आहेत ते या व्रतासाठी नाही. फक्त स्वस्तिक काढायचं आणि त्याची पूजा करायची. इतकी साधी या व्रताची पद्धत आहे. परंतु हे जे व्रत आहे ते सौभाग्यवृद्धीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, भगवान विष्णूंची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी अत्यंत प्रभावी मानलं जातं. म्हणून कित्येक स्त्रिया चातुर्मासामध्ये हे स्वस्तिक व्रत जे आहे ते करत असतात. ही माहिती नक्कीच तुम्हाला आवडली असेल. जास्तीत जास्त महिलांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.